श्री स्वामी समर्थ. मनातील इच्छित मनोकामना लवकर पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अनेक वेळेला आपल्या मनातील विशेष मनोकामना असते, जिच्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करतो, परंतु ती कामना आपली पूर्ण होत नाही. फक्त 7 गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक तुळशीपत्र आपली मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यावर औदुंबराच्या वृक्षासमोर उभं राहायचं आहे. हातामध्ये एक तुळशीपत्र घेऊन ते आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 वेळेला जप करायचा आहे. तसेच पुढीलप्रमाणे मंत्र म्हणायचा आहे. मम सर्व इच्छित मनोकामना पूर्णत्वम सिद्धिम देही देही नमः या मंत्राचा 11 वेळा जप करून ते तुळशीपत्र त्या औदुंबर वृक्षासमोर अर्पण करून औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि दत्त महाराजांना आपल्या मनातली मनोकामना सांगायची आहे. नक्कीच आपल्या मनातली मनोकामना पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.